नवीन ऑफिस झालं जे जी एस टी ऑफिस. आधी जी जुनी बिल्डिंग होती ती ती पण सुरूच आहे, पण नवीन बिल्डिंग त्याच जुन्या बिल्डिंगच्या मागे सुरू झाली. तर त्या नवीन बिल्डिंगमध्ये ना तुम्हाला एक गंमत दाखव सांगतोय. त्या नवीन बिल्डिंगमध्ये पूर्ण प्रॉपर जी सिटिंग प्लेस असते ती त्यांची व्यवस्थित झालेली नाही आहे. बघा, हे यांची नवीन बिल्डिंग जी एस टी ऑफिसची, बाजीराव रोड पण इथं सेक्शन आहे. या साईडला ना बी विंग आहे आणि या साईडला ना जे मला वाटतं सी व्ही सी किंवा डी विंग आहे.
कॅमेऱ्याने फोटो काढायला मनाई केली.
हां, मग जर इथं गोंधळ चाललेला असेल, तुमची सिटिंग प्लेस जर व्यवस्थित नसेल तर मग क्लायंट्सने काय करावं?
हेल्प डेस्कला सर, हेल्प डेस्कला जाऊन विचारा ना एकदा.
हेल्प डेस्क तुमचा खाली आहे, कोणीच नाही तिथं हेल्प डेस्कला.
जुन्या बिल्डिंगला बघा ना.
तिथं गेलो, त्यांनी सांगितलं की दोनशे तेरा कॅबिन नंबर. तिथं मंजुषा मॅडम आहे ऑफिसर, त्यांच्याशी बोललो. ते मला म्हटले की आम्ही डायरेक्टली कॉपी घेऊ शकत नाही आहे बाय हँड. ती तिथं जे सीला जाऊन तिथं चौकशी करा. इथं जे त्यांना विचारलं जे सी कोण आहे, ते म्हटले तिथं जाऊन विचारा. इथं आलं हेल्प हेल्प डेस्कमध्ये इथं कोणीच बसत नाही आहे, खाली खुर्ची आहे तुमची. तिथं वरती फर्स्ट फ्लोअरला जाऊन आलो, तिथं विचारलं जे सी कोण आहे, ते म्हटले नाही आम्ही इथं दोन तीन जे सी आहेत, कोणी कोणाची दखल घेत नाही आहे. को याला जबाबदार कोण असेल?
नाही, हेल्प डेस्कला सांगा ना.
गव्हर्नमेंट ऑफिस आहे ना. मग थोडं जर तिथं डी सी बसतायत त्यांच्याच त्याच फ्लोअरला तुम्ही जे सी पण अरेंजमेंट ठेवायला पाहिजे. दुसऱ्या बिल्डिंगमध्ये तुम्ही ठेवता, याला याचा पश्चाताप लोकांना कशाला करू करायला सांगताय?
ऐका ऐका सर, तुमचं काय कन्सर्न आहे सांगा मला. हेल्प काय अडचण काय सांगा.
हे मला सबसिडी क्लेम सबमिट करायचे. चार वाजतापासून मी इथं चकरा मारतोय.
नाही, आता कसं बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आता तुम्ही इथे जॉईंट कमिशनर स्टेट टॅक्स, इथे तीन जॉईंट कमिशनर आहेत
करेक्ट त्यांचं नाव तर कळायला पाहिजेत ना.
सर. इथं कुरा दोन दोन चार्ज आहे, दोन दोन चार्ज आहेत कोरडे सरांकडे आहे.
तिथं तुमचं हेल्प डेस्क पूर्ण फक्त अरेंजमेंट करून ठेवली आहे.
ऐका आता, तीन चार चार जॉईंट कमिशनर बसतात. तुम्हाला एक्झिट कुठलं सांगणार? तुम्ही हे आयडेंटिफाईच नाही आहे तर ते हे तुम्ही काय करा,
कॅबिन नंबर दोन तेरा मला दिलं आहे, सेकंड फ्लोअर.
हे कु कुणी दिले केबिन नंबर दोनशे तेरा?
मन तिथं आहेत ना टेब टेबल आहे. मी हेल्प डेस्कला तिथं विचारलं आहे जुन्या बिल्डिंगमध्ये. चार वाजता एक तास झाले मी द दोन वेळा सेकंड फ्लोअरला गेलो, एकदा इथं फर्स्ट फ्लोअरला गेलो आहे.
एक काम करा, एक काम करा, तुमचं सोल्युशन काय करा, तुम्ही वरती फोर्थ फ्लोअरला जॉईंट ॲडिशनल सरांचं इनवर्ड आहे, तिथे इनवर्डला द्या. संबंधित जॉईंट कमिशनरकडे जाईल, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
ठीक आहे.
संबंधित जे विषय आहे ते तुमची केसचं नाव आहे त्याच्यामध्ये.
फो फोर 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 फ्लोअरला का?
हां, फोर्थ फ्लोअर तुमचं केस आहे ना, त्या केस तिथे जाईल, तिथे काय अडचण नाही आहे, तुमचं होऊन जाईल प्रॉब्लेम सॉल्व्ह तुमचं. बरोबर आहे.
फोर.